हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आत्ताच झालं आमचं जेवण. श्रावण महिना चालू झाला तसं शाकाहारी जेवण आहे आमच्यात. दीदीच्या मम्मीला श्रावण पाळला तिने. बाळा राहून दे ना ते, का त्याच्या खाली सारतीस झाडू आणि इकडं. ए तिथे तिथला झाडू दे इकडं माझ्याकडं. याला गाडी चालू करून दिली ती सारखी गाडीच मारते घरात. बंद करू का गाडी तुझी? नाही इकडं. अभ्यास केला का आजचा? कधी मम्मी तर म्हणते अभ्यास राहिलाय तुझा. धर धर.
ठीक आहे. तू काय करते आमच्या दुकानात? हे विचारणारी तू कोण आहेस? या दुकानाची मालकी. माझं लग्न झालंय ह्यांच्याशी, त्यामुळं माझ्या नवऱ्यापासून तू लांब राहायचं, नाहीतर हात पाय तोडून ठेवीन तुझं.
<laughs> कसं काय ते? हे बघा माझं पिटुकलं. दररोज स्कूलला गेले की रडते, दररोज स्कूलला गेले की रडते. हे मीच तर आता मारणारच आहे उद्या रडल्यावर. तिने मला प्रॉमिस केले उद्या रडणार नाही म्हणून. बघू आता काय करते ती. न तुला गाडी खेळायची ना, खेळ की मग आता.
अरे.
लय लाडात आले, लय लाडात आले. पप्पा की परी. कशाची पप्पाची परी? ऐकत नाही ना काय नाही, नुसता लाड झालाय नुसता लय.
मला इथं लय दुखतंय.
दुखू दे, ऐकत नाही मम्मी पप्पाचं. ते लागलं असेल काहीतरी असं पाय धडकताना. लय स्कूलमध्ये रडते पडू पडू, आहे ना?
इथं का सांडलंय?
चिकन.
चिकन पाणी सांडलंय.
मग तुला दिसतं तरी म्हणते काय सांडले.
मला वाटलं की काय सांडले.
पाणी सांडले दिद्या.
कसं काय?
जेवली का तू सांग?
जेवले.
काय खाल्लं? हाय, तुला हाय म्हणते.
हाय.
झालं का जेवण सगळ्यांचं?
झालं का जेवण सगळ्यांचं?
आमचं आत्ताच झालं जेवण. आज श्रावणी होते आमच्या घरात, त्यामुळं शाकाहारी खातो आम्ही पण जास्त. आमच्या मॅडमचे शाकाहारी पाळतात, आम्ही काही एवढं नाही पाळत, पण मॅडम पाळतात, शाकाहारी आहेत.
तू कधी कधी लाईव्ह मध्ये का?
बोल, मम्मीला बोलायचं.
मम्मी बाहेर गेली जरा. हा का? तू बोल की मग मम्मीवरचं. हां, तू बोल.
नाही बोलणार.
स्कूलमध्ये काय शिकवलं तुला आज?
हं?
स्कूलमध्ये काय शिकवलं आज?
घर अजून
नीट सांग की इकडं तिकडं कुठं सांगते.
अजून घरचं नाव सांगितलं.
सांग बरं घराचं नाव.
आ?
सांग की घराचं नाव.
घडी घडी असतं, घडी लिहायचं असतं.
घडी लिहायचं असतं.
घडी अजून
मॅडम तुझा लाडच करणार नाही आता उद्या रडल्यावर. लय मारणार आहे श्रेयांशीला, खूप मारा म्हणणार आहे.
तुम्हाला गाडी बघायची का?
तिला गाडी दिली नीट करून मी, तिची पहिली आणलेली आम्ही. हो का? यो.
वेगळं एक व्हिडिओ काढणार रे.
हिची गाडी बघा, चालू कर किती लाईट मग दिसन.
बुरुम बुरुम.
बुरुम बुरुम. ते काय बुलेट आहे, बुरुम बुरुम करते. हिची टार्झनची गाडी आहे बघा. तिला लहानपणी घेतलेली, आता त्याला 2 वर्ष झाली असतील.
वरती ठेवलं एवढं वरचू.
एवढं वर्ष तू खेळत होती का? एवढं वर्ष, एवढं वर्ष वरती ठेवलेली म्हणते. कशी आहे बघायची बघा.
आणि चालतं बी लाईट.
तिला आता चालू करून दिली, ती सारखी गाडीच पळवते.
लाईट हे बघा.
आणि लहान लेकरांपेक्षा काय आनंद महत्वाचा आहे आपला.
हे बघा, ह्याचा रिमोट.
हा.
रिमोट
ती सोडून पळून गेली असेल.
माग बी होत.
असं जर का झालं असेल ना, तर मी सोडणार नाही.
आहे का? चालू झाली गाडी का? माग ते धडकले की तिकडे जाऊन पण.
परत करताना शिखर जाऊन दागिने आणि पैसे ताब्यात घेतले पाहिजे. त्या दुकानावर लपलेलं लक्षात ठेवायचं.
हा. झालं चालू तिथं आता खेळायचं.
बाहेर निघालायस गोपाळ?
अरे वा, बरं झालं आता दुसऱ्या कुणाला लक्ष ठेवायला नाही सांगावं लागणार.
लहान लेकरू आहे. आहे का? आपल्या वेळेस नव्हत्या असल्या गाड्या,
बोलायचं नाहीये का माझ्याशी?
तसल्या वायरीच्या होत्या रिमोटच्या.
मलाच वाईट वाटतं.
पप्पा, मी ह्याचा व्हिडिओ काढू का एक?
हा,
तुझ्याशी बोलायचं.
कसला व्हिडिओ काढते?
येतो मला व्हिडिओ काढ.
डान्स लय भारी करते माझी लेक बरं का.
येतो.
तुझं लगीन झाल्यापासून जे काय काय केलंय
येतो मला व्हिडिओ काढाय.
नको आता व्हिडिओ काढू.
येत. रिमोटचा बी काढणार आहे.
एवढा काय केलं?
नाही, रिमोट नाही चालत, हे चालतं फक्त.
बघा हे टोनिंग बघा आता. कसला व्हिडिओ काढणार आहे सांगितलं बरं, कसला व्हिडिओ काढणार आहे?
छान ते बी.
तुझं नाव सांग की आधी. काय इकडे ये, इकडे. हां,
श्रेयांशी.
माझ्या बाळाचं नाव आहे का? मोठ्याने सांगते माझं बाळ.
श्रेयांशी अनिकेत चव्हाण.
हां, हां, आणि काय कुठं स्कूलला आहे, काय नाव काय तुझ्या स्कूलचं?
पोदार या मुस्किल.
हां.
मी समजते रे तुझी अवस्था, पण हे सगळं
पुढं?
काय?
काय?
का?
काय तुला काय येतं ते सांग की. लाजते बरं का ते सांगायला.
मिसने आम्हाला असले गाणं शिकवले.
काय?
धोबी आया धोबी आया कितने कपडे लाया.
हां,
असलं.
बोल की पुढं.
आणि अजूनच काय नाही.
होय.
कितने कपडे लाया.
हम्म.
आणि ते अजून दूधवाले.
<coughs> दूधवाल्याचं कुठलं?
कितने लिटर लाया, कितने लिटर लाया दूध.
हम्म.
आणि ती फुलाचे आज.
होय.
ती.
सगळं पाठ असतंय बरं का, ह्याची गाणी बी सगळे पाठ आहेत, कविता बी सगळ्या पाठ आहेत.
थांब ना, थांब थांब. धूम धूम.
तू कोण आहेस?
रंगीबेरंगी फूल.
काय रंगीबेरंगी फुल काय?
रंग बेरंगी म्हणजे मुझे मुझे हे मुझे फूल दो, मुझे फूल दो, एक एक कमर दो.
एक दो. हां.
एक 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 हे वाला दो क्या?
टाकले.
एक एक मुझे फूल दे, फूल दे दो, एक मुझे फ्लावर दे दो.
पप्पा की परी, पप्पा की परी. फ्लावर दे दो.
हो, फ्लावर.
किधर है फ्लावर? हिंदी तर लय भारी बोलायचं हिला, माझ्यापेक्षा हुशार आहे हिंदीत.
मुझे फूल दो, कमर दो, मुझे मुझे वन मुझे फूल दो, रंग बिरंगी दो मुझे फूल.
हाँ, और कुछ?
नहीं,
सिर्फ फूल नहीं चाहिए?
मुझे रंग बिरंगी फूल चाहिए.
हाँ,
मुझे रंग बिरंगी फूल चाहिए.
नहीं दूंगा मैं तेरे को रंगी बिरंगी फुल.
अरे तसं नाहीये.
मला वाटलं तर मला म्हणते. लय भारी वाटतं तिच्याबरोबर बोलायला. हां, हॅलो.
गोष्ट मी सांगते माझे पप्पा.
हो का, सांग की गोष्टी. मला तर गोष्टी लय भारी भारी सांगते बरं काही रात्री. मी सांगायच्या गोष्टी तर ते मला सांगते.
ती वागच राहिली या.
कशाची वाघाची राहिली आता, सांगते वाघाची राहिली.
हो, खरंच राहिली.
तरी पण पळून जायचं तू दुसरा काहीतरी प्लॅन केला पाहिजे.
खरंच तर वागच राहिली.
लय.
मिसिंग है, उनकी वाइफ से मिलने गई थी. अरे वो शायद कहीं बाहर जा रही है, बैग भर के रेडी है वो. आता काय करायचं?
लय भारी भारी बोलते ती. सौतेला मतलब, सौतेला मतलब क्या?
उभं राहून सांगू का सोपं?
सांग की.
गाणं.
हां, गाणं आहे का बरं काय मॅडमचं आमच्या बारक्या. हां हां.
धोबी आया, धोबी आया, कितने कपड़े लाया,
हां.
कितने लीटर दूध लाया,
हां.
बस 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 असे.
होय.
आणि रंगीबेरंगी फूल, रंगीबेरंगी फूल, कमल दो, फूल दो, मुझे एक फ्लावर दो, एक काय?
मला विचार तुझं काय आता. बरं राहून दे, बस झालं तेवढं येतं तेवढंच. खूप खूप सुंदर म्हणते गाणं.
झालं. Clap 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 clap.
आता क्लॅप क्लॅप फोन पडेल की माझ्या हातात ना.
Clap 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 clap.
Good bye. छान. डान्सिंग तर एकच नंबर आहे डान्सर.
मला तर डान्स.
काय म्हणता मग फॅमिली, यूट्यूब फॅमिली काय म्हणता? झालं का सर्वांचं जेवण?
झालं का सर्वांचं जेवण?
हम्म. काय बोल की.
काय बोलू?
काय बोलू आहे का? कुठे गेलती तू आज?
वा.
आज
काय केला काय नाही.
हा.
धिंगाणा काय केला तू?
काय केला धिंगाणा? काय केला धिंगाणा सांग मला. स्कूलमध्ये रडतेस सारखीच, आता काय करायचं सांग. उद्या अण्णाभाऊ साठे जयंती आमच्या इथं बारामतीत.
या लाईव्हवर सर्वांनी म्हणा त्याला.
उद्या आपण संध्याकाळी लाईव्हवर काढू व्हिडिओ तिथे गेल्यावर.
या लाईव्ह वर सगळ्यांनी.
खूप जयंती निघते निघते मोठी इथं. आमच्या आल्यात मॅडम, आता मॅडम बरं बोला चार शब्द.
You, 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 you.
हां बोला.
हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. काय म्हणता सगळे, कसे आहात? Hi, hello.
तर झालं का सर्वांचं जेवण? कशा आहात सगळे? मजेत आहात का? काय म्हणताय? लय कंटाळा कंटाळा जीव, जेवण करून बसली. शाकाहारी आज ह्यांनी आणलेलं, ह्यांना नॉनव्हेज आज चिकन आणलेलं होतं. दिदे गपकी, कॅमेरा लय हलतोय दिदे.
मग माझ्या ती बॉनेट कुठे आहे?
मी ठेवलं लपून मूर्त तिकडं सारखंच.
कुठं ठेवलं? मुरडी.
हे बघितलं का आपला डोळा?
मला दे, मला दे, मला दे, मला दे.
हो का डोळा आपला? हो का? हाय का?
तू कुठं चिपून ठेवलं? मला दे. ऐ, मला कुठं ठेवलं?
काय नाही तिच्या धरा. तुम्ही बोलायला लागले की लय लोक लाईव्हवर येतात, मी बोलायला लागले येत नाही. धरा.
काय झालं ग?
बोल की आता.
काहीतरी पडलं.
काय पडलं?
नको बोलत नसते.
बरं चला, भेटूयात नंतर आपल्या व्हिडिओमध्ये उद्या.
माझा हात चोळा तेवढा दीदीच्या, लय दुखतोय.
आता हात दुखायला लागला, त्यात हात चोळायला होता.
हो, लय दुखतोय हात बाबा.
हां. चला. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह आपण. जयंतीला गेलं तर आपण
भेटूच्या उद्या म्हणजे बाय.
सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
हल्लाय camera.
Take care.
Take care. असेच रील पाहत लावा.
हां.
तुम्ही असेच रील पाहत लावा. शेअर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला जुने व्हिडिओ बघायला भेटतील. असेच बघत राहा. बाय, शुभरात्री.
हिला काय शिकवलं नाही बरं का आम्ही, आणि सगळं तोंड आणि मनाने बोलते, सगळं तोंड पटायचं ते. तर भेटूया आपण पुन्हा उद्या. तोपर्यंत सर्वांना good night, sweet dream, take care, bye bye.
कुठं बाहेर चालला होता?